सर्वांचे मित्र धीरज अण्णा नायडू यांच्या खऱ्या अर्थाने दोन भारतीय भारतीय जनता पक्षाच्या आघाडीचे जिल्ह्याचे नेते म्हणून धीरज भाऊ काम करतात आणि त्यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शहराचे अध्यक्ष लवमामा शेलार, महिला मोर्चाच्या अध्यक्षा सविताताई पिंगल, धीरज भाऊ असतील आणि सर्व रामोजी असेल आणि धीरज यांना प्रेम करणारे देवरोड शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी बंधू भगिनी.
नमस्कार मित्रांनो, आज आपल्याबरोबर आहेत देहूरोड शहराचे युवा नेते श्री धीरज नायडू. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त तिथं काय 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 कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत ते त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. धीरज भाऊ, आपलं स्वागत आहे न्यूज इंडिया लाईव्हमध्ये. आज आपल्या वाढदिवसानिमित्त काय काय कार्यक्रमाचं कार्यक्रम आयोजन केलेलं आहे?
नमस्कार, तुम्ही वेळात वेळ काढून इथं आले त्याबद्दल धन्यवाद, मनापासून धन्यवाद आणि आभार तुमचे. आज सात जुलै माझ्या वाढदिवसच्या निमित्ताने आज सकाळपासूनच कार्यक्रमाचा धडाका लावलेला आहे आम्ही सकाळपासून. आज सकाळी पहाटे पहाटे सुरुवातीला सेवा समिती देवरोड शहरच्या वतीने जोगिंदर भाटेच्या अध्यक्षाच्या नेतृत्वाखाली तर आम्ही वृक्षारोपण लावलेले आहे आणि वृक्षारोपण लावताना आपण त्याच्यामध्ये कडुलिंबू, पिंपळ आणि ह्याचे झाड लावलेले आहेत चांगले लायन्स क्लबच्या शाळेसमोर. आणि त्यानंतर सेवा समितीचे सगळेच माजी आजी सगळे उपस्थित होते लायन्स क्लबपाशी. आणि त्यानंतर माझी लाडकी बहीण हा जो मुख्यमंत्रीची योजना होती ती योजना आपण सुरुवात केली आजपासून. सात आठ नऊ तीन दिवस आपण राबवणार आहे. त्याच्यामध्ये आपण बँकेचे खात्याचे पण सोय करून ठेवली आहे की बरेच बायकांकडे खाते नसतात, तसेच माझ्याकडं निवेदन आले होते त्या बँकांच्या माणसांना पण आपण बोलून आपल्या ऑफिसला ठेवलेले आहेत. आणि त्यासाठी त्यांचं उद्घाटन करण्यासाठी ह्याच्यासाठी तर आमचे प्रशासक माननीय कैलासजी पानसरे हे आले होते. परत देवरोड शहरचे अध्यक्ष लहूमामा शेलार हे होते, तुकाराम नाना जाधव होते. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे की इथून आलेले आपले बहुजन युथ पॅन्थर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री भाईसाहेब जाधव ते होते. त्यांचे मग तालुका अध्यक्ष पिक्कीताई जावळे होते. त्यानंतर मग पुणा जिल्हा अध्यक्ष वैशालीताई आवडे होते आणि कार्याध्यक्ष पुणा जिल्ह्याचे विनोद भाऊ जावळे यांच्या नेतृत्वाखाली केलेले गुरमीत सिंग रत्तू जे गुरुद्वाराचे संस्थापक आणि आमचे ज्येष्ठ नेते भाजपचे, त्यांचं पण उद्घाटनामध्ये सहभाग झाला आमच्या. असेच बरेच मान्यवर आमचे इथं उपस्थित होते. त्यांच्या मान्य यांच्या हं?
नेमकं ह्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त आज काय काय कार्यक्रम राबवण्यात आले तुमच्या माध्यमातून?
आता हे अ, वृक्षारोपणचं झालं, सुशीला नरवाल होते आणि बाकीच्या यांच्यामध्ये आम्ही अ, लाडकी बहीणचं नियोजन अ, चालू केलेलं आहे. बरेच जणांचे इथं आता अ, यायला लागलेत अ, कार्यक्रम. आज सकाळपासून कमीत कमी शंभर दोनशे लोकांचं आम्ही एनरोलमेंट करून टाकलेले आहेत. असेच तीन दिवस कार्यक्रम चालणार आहे. आमचं ध्येय शंभर माणसं, एक हजार लोक करायचं आहे. आमचे वॉर्डातले सगळे बहिणींना द्यायचे, जे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला ते योजना दिलेली आहेत, अ, मुख्यमंत्र्यांकडून आले, आमचे लाडके नरेंद्र मोदी त्यांच्याकडून जे आलेले ते योजना, ते आम्ही लोकांपर्यंत करण्यासाठी आम बांधील आहेत. त्यानंतर मग संध्याकाळी बाळाभाऊ राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री अ, मावळ तालुक्याचे बाळाभाऊ यांची उपस्थितीत आमचं नायडू गणपती मंदिरापाशी साजरा होणार आहे अ, वाढदिवसाचं. आणि त्या टायमाला अजून नेते मंडळी येतील. तर असा असा कार्यक्रमचं आपण नियोजन केलं. तिथं लोकांना जेवण बिवण सगळं ठेवलं आहे आम्ही. त्याचे हा नियोजन अ, आमचे मित्र विलासभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं कार्यक्रम आपण पार पाडतो.
हं, आता आपले जे सहकारी आहेत श्री भाटियाजी, त्यांचं काय म्हणणं आहे यांच्या वाढदिवसानिमित्त? श्री भाटिया जी, धीरज नायडू जी के वा- जन्मदिन के उपलक्ष्य में आपका क्या योगदान रहा और आपने किस तरह से इनका जन्मदिन सेलिब्रेट किया?
मैं जोगेंद्र भाटिया, मैं अध्यक्ष हूँ सेवा समिति देव रोड का, जो हमारी सेवा समिति पिछले चालीस साल से सोशल सामाजिक काम कर रही है और मैं दो बार अध्यक्ष रह चुका हूँ लायंस क्लब देव रोड का। तो हमारा लायंस क्लब स्कूल भी है और मैं मेंबर हूँ, ट्रस्टी हूँ इसमें साउथ इंडियन एसोसिएशन में। हमारे धीरज भाई नायडू जो हैं, हमारे छोटे भाई के जैसे हैं। ये हमारे साउथ इंडियन एसोसिएशन में जो हमारा स्कूल चल रहा है, विजडम इंग्लिश मीडियम स्कूल, उसमें भी कार्यरत है, उसमें भी अपना सहयोग देते हैं। अभी सेवा समिति में भी ये मेंबर हैं, उसमें भी ये सहयोग देते हैं। जन्मदिन के उपलक्ष्य में इन्होंने सेवा समिति के बैनर के नीचे अपना वृक्षारोपण का कार्यक्रम जो है वो पूरा किया। उसमें इन्होंने अपना, उसमें जो अपने सहभागी लोग हुए, अपने राज्य मंत्री बाला साहब भेगड़े थे, कैलाश पंसारे थे, एडवोकेट कैलाश पंसारे जी, लहू मामा शेलार, बाकी तो काफ़ी लोग थे, हमारे सेवा समिति के मेंबर थे, लायंस क्लब के लोग थे, साउथ इंडियन एसोसिएशन के लोग थे। और उसके बाद तो इन्होंने अभी इनके बारे में मैं क्या बताऊं, जितने भी मतलब सामाजिक काम है देव रोड में, ये हर काम के लिए आगे रहते हैं। ये भाजपा बीजेपी से, भारतीय जनता पार्टी से भी जुड़े हुए हैं। उनके काम की तो लिस्ट लंबी है और ये यंग होने की वजह से काम करने में सबसे आगे अग्रसर रहते हैं।
जसे आता भाटियाजी आम्हाला बोलले की हे सामाजिक कार्यांमध्ये एक नंबर आहे, तर माझं असं म्हणणं आहे तुम्हाला धीरज भाऊ की पुढचं आपलं काय पाऊल असणार? ह्या वाढदिवसानिमित्त एवढे लोक इथं गोळा झालेत, तर आपला काय उद्देश आहे ते जरा.
बघा, उद्देश असा आहे की आम्ही ज्या वॉर्डात राहतो त्या वॉर्डामध्ये आता बरेच वर्षापासून काहीच असं महत्त्वपूर्ण काम झालेलं नाही. तुम्ही आता माझ्यापाशी आले, पाऊस पडत होता, तुम्हालाच किती रस्ते खड्डे दिसले, काय दिसले, असे बरेच छोटे मोठे कामं शिल्लक आहेत ते करण्यासाठी. आणि इथं याच ऑफिसमध्ये मी आयुष्यमान भारत कार्डचं योजना आणली होती लोकांसाठी, जे कुणीच आणली नव्हती, मी आणली इथं. परत आधार कार्डची कॅम्प लावली होती इथं. आता यापुढं मला राशन कार्डचं नियोजन करायचं परत परत आता इथले जे स्थानिक लोकांचे जे प्रश्न आहेत, रस्ता आहे, गटर आहे, यासाठी पाणी तुमचं जर तुम्ही आपल्या वॉर्डात फिरलं तर बरेच काही तसे कामं शिल्लक आहेत. बरेच वारंवार आमच्याकडं माणसं येतात की बाबा आमचे आहे, तर त्यांच्यासाठी आपण करण्यासाठी आपण बांधील आहात. आता कसं आहे की प्रशासनाचे भार राहून तर करू शकत नाही, त्यामुळं कसं आहे की प्रशासनामध्ये जाऊन काहीतरी आपण इथून इलेक्शन लढावं अशी इच्छा आहे माझी. आणि मग हे लोकांचे सगळं काम आपण मार्गी लावू अशी माझी प्रभूचरणी इच्छा आहे. आणि आपण तसं मार्ग चालू केलं आहे, लोकांची आपल्याला साथ आहे आणि ह्याचं पण त्यांचं हे आहे पण.
हे तर झालं वाढदिवसाचं नियोजन योजनानिमित्त तुमच्या संग. तसे कार्यकर्ते वर्ग किती लोक तुमच्यासोबत आहे वार्डातले आणि जे तुम्हाला सपोर्ट करणारे आहेत?
बघा, आमचा वॉर्ड जो आहे वॉर्ड क्रमांक दोन, तो जवळपास साडेचार हजाराचा वॉर्ड क्रमांक असणार त्याच्यामध्ये. साडेचारमध्ये वॉर्ड क्रमांक असल्यानंतर यंग यूथ सगळं माझ्याबरोबर आहे. तुम्ही वाटलं तर संध्याकाळी आज या, आज तुम्ही संध्याकाळी दुपारी आले, संध्याकाळी आले असते तर तुम्हाला दिसले असते की आमची वॉर्ड की किती आहे. मी तुम्हाला तुमचे फोटो पाठवून देईन, संध्याकाळचे वॉर्डाचे पोरं किती होते, काय होते. यंग यूथ आपल्या बरोबर आहे. आणि मी इथं कमीत कमी नऊ ते दहा महिला मंडळ बचत गटाचं मी स्वतः चालवून दिलेले आहे. त्यांना प्रत्येकांना लोन करून पी डी सी सी बँकेमधून मी जाऊन मॅनेजरला बसून त्यांना उद्योग काय करता येईल असे मी आठ ते नऊ खोललेले आहेत बचत गटाचं, ते पण आत्ता गेल्या वर्षीच उघडलेले आहेत. आणि अजून पंधरा बचत गट उघडायचा माझा ध्येय आहे. आणि ज्याच्या पाठीमागं स्त्री शक्ती असती तो माणूस कधी पण व्यवस्थित चालणारा माणूस. आणि आपलं जे इमेज तुम्ही बघितली तर कुणाला विचार, स्वच्छ इमेज आहे. त्यामुळे कसं आहे की यूथ पण आपल्या बरोबर आहे, महिला ताई बहिणी आमच्या बरोबर आहे. त्या बहिणींसाठीच आम्ही आता सगळं ते नियोजन जे मुख्यमंत्र्यांनी केले त्यासाठी तीन दिवसाचं केले. त्या पडेल पण जर का झालं नसेल तर मी माझे कार्यकर्त्यांना लावून प्रत्येकाच्या घरी तो फॉर्म पोचवायचं मी नियोजन केलेलं आहे की प्रत्येकाच्या घरी फॉर्म जाणार, फॉर्म जमा करून फक्त माझ्या ऑफिसवरून येऊन द्यायचं आणि इथून मी पुढं कसं त्यांना पैसे भेटतील किंवा कसं त्यांचं रुटीनमध्ये येईल ही जबाबदारी माझी राहील.
आपल्याबरोबर आहेत ह्यांचे सहकारी श्री विलासभाऊ शिंदे. विलासभाऊ शिंदे एक असा युवा उद्योजक आहे की ज्यांनी देहूरोडमध्ये एक वेगळीच आपली प्रसिद्धी निर्माण केलेली आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया धीरज भाऊंच्या विषयी त्यांचं काय मत आहे.
मी जर धीरज नायडूबद्दल सांगायचं जर म्हटलं तो माझा लहानपणीचा मित्र आहे. म्हणजे आता माझंच वय जवळजवळ त्रेचाळीस आहे, तो पंचेचाळीसच्या पुढे आहे. म्हणजे आम्ही लहानपणापासून क्रिकेट खेळलेलो आहे, कारण आम्ही एकाच जागी राहतो आहे, आमचं गाव एकाच मामोडीत राहतो. जरी तो साऊथ इंडियन जरी असला त्याचं मराठी तुम्ही ऐकलं असेल, तो खूप म्हणजे आणि लोकांशी निगडीत आहे. सगळ्या लोकांच्या मनात जाऊन बसणे, घरोघरी जाऊन काम करणे, एखादं म्हणजे बघा काही राजकारण्यांना एक छोटासा किडा असतो लोकांची मदत करण्याचा, तो त्याच्यामध्ये भरभरून आहे. लोक बरोबर महिला बचत गट असू द्या किंवा इथले स्थानिक लोक असू द्या, काही जरी झालं, साधी लाईट जरी गेली तर त्यालाच फोन करतात, गटर तुंबली ह्यालाच फोन. तर त्याच्यामुळं आता ह्यांनी एक पाऊल ठेवलं आहे की बाबा असं असं करायचं आहे आपल्याला, आणि लोकांचा कौल आहे की त्याला पुढं काहीतरी चांगलं व्हावं. आता दक्षिण आघाडी भाजप भारतीय जनता पार्टीचा जे साऊथ इंडियन आघाडी आहे त्याचे ते पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष पण आहे. त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून भरपूर अशी कामं चालू आहेत त्यांची. आणि माझे चांगले मित्र आहेत, माझेच काय असे म्हणजे मी तर त्यांचा समजा जवळचा मित्र आहे, पण असे भरपूर त्यांचे मित्र आहेत, मंडळी आहेत, त्याच्यानंतर त्यांचे कार्यकर्ते भरपूर आहेत की त्यांना ते सपोर्ट करून पुढे जाण्यासाठी ते अग्रेसर.
आता स्थानिक जे नगरसेवक आहेत, जसे धीरज भाऊ म्हटले की इथं कामाची काही कमतरता राहिलेली आहे, असं नाही सांगितलं त्यांनी स्पष्टपणे की काम नाही झालेले. म्हणजे आता हे इलेक्शनमध्ये उभे राहिलेत, इलेक्शन लढायची यांची इच्छा आहे. जे स्थानिक नगरसेवक आहेत त्यांचे सहकारी असल्या, तुम्ही मागचे सहकारी होते, आता त्यांच्या विरोधात काम करायचं तर त्याचं कसं होईल?
नाही नाही विरोधात काम करायचं किंवा कोणाच्या विरोधात जाऊन काम करणं हा काय आमचा ध्येय नाही आहे. पार्टी भारतीय जनता पार्टी किंवा वरिष्ठ ठरवतील काय करायचं. काम पाहून आम्हाला म्हणजे धीरज भाऊला पण सांगण्यात आलं आहे की तू तुझ्या कामावर फोकस कर, काम क काम जर तुझं चांगलं असेल तर तुला तिकीट दिलं जाईल. आणि मागच्या नगरसेवकांनी काम केलंच नाही असं नाही, त्यांनीही काम केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं आहे. कारण आता पाच वर्षाच्या नंतर नगरसेवक आता थांबलेले, कॅन्टोन्मेंटचे इलेक्शनच झाले नाही. दोन हजार पंधराला जे इलेक्शन झालं आणि त्याच्यानंतर इलेक्शन कॅन्टोन्मेंटचं झालं नाही. तर आता ह्या विधानसभेनंतर कॅन्टोन्मेंटचे इलेक्शन लागण्याची आशा आहे. लोकांना माहिती आहे की जानेवारी फेब्रुवारीमध्ये इलेक्शन लागलं असं एक आहे. त्याच्यानंतर पार्टीने जर भारतीय जनता पार्टीने यांना तिकीट दिलं तर हे शंभर टक्के लढणार ह्याच्यावरती तर हे आहे. पण मागच्या नगरसेवकाचं आणि यांचं काय नाही, ते आमचे चांगले मित्र आहेत, आम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा वगैरे सगळं त्यांचं हे आहे. असं विरोधात असं काही नाही आहे, पण त्याची सर्वस्वी इच्छा आहे की मला नगरसेवक व्हायचं, त्यांना पब्लिकने सांगितलं. आता लोक काय म्हणतात आमच्या इथली स्थानिक कुणीतरी एक माणूस पाहिजे जो नगरसेवक इथला स्थानिक असल्यामुळं काय होतं, लोकांच्या घरी दोन मिनिटात जाऊ शकतो, पण स्थानिक माणूस पाहिजे नगरसेवक अशी लोकांची इच्छा आहे. यांची इच्छा काय, यांची इच्छा ते नगरसेवक झाल्याच्या नंतर बघूच, पण आता लोकांची अशी इच्छा की आम्हाला एक स्थानिक कोणीतरी पाहिजे, त्याच्यामुळं.
खालच्या पातळीवरचा राहणारा माणूस हे होते धीरज भाऊ आणि त्यांचे सहकारी. मी Brijesh Badgujar, News India Live, Dehuroad.